नागरगोजे सर दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे मतदान काल संपन्न झालेलं आहे याची मतमोजणी ही आपण तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता शासकीय धान्य गोदाम कराड येथे संपन्न होणार आहे या मतमोजणीच्या बाबतीत जी आवश्यक असलेली पूर्वतयारी ही पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि मतमोजणीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय हे सज्ज झालेलं आहे यासाठी आम्ही टपाली मतपत्रिका मोजणीसाठी आम्ही एकूण दहा टेबल तयार केलेले आहेत त्याचबरोबर प्रत्यक्ष मतदान यंत्रावरील मोजणी सा करण्यासाठी आम्ही वीस टेबलची तयारी केलेली आहे आणि सैनिक मतदारांसाठीची जी मतपत्रिका आहे ई टी पी बी एम एस याच्यासाठी आम्ही तीन टेबलची सोयी व्यवस्था केलेली आहे एकूण आम्ही तेत्तीस टेबलवरती ही मतमोजणीची प्रक्रिया तेवीस तारखेला सकाळी सुरुवात होईल याबाबतीत सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांचीही बैठक घेऊन त्यांना याबाबत कल्पना दिलेली आहे लेखी त्यांना कळवलेला आहे तेवीस तारखेला सर्वप्रथम आम्ही सात वाजता उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष सुरक्षा कक्ष उघडणार आहोत त्याचबरोबर प्रत्यक्ष टपाली मतपत्रिकेंची मोजणी ही आठ वाजता सुरुवात केली जाईल आणि साडेआठ वाजता प्रत्यक्ष ई व्ही एम यंत्रावरील मोजणी ही आम्ही करणार आहे सर्वसाधारण ही मतमोजणी पार पाडणे कामी एकूण दोनशे ब्याण्णव अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा स्टाफ यासाठी डिप्लॉय करण्यात आलेला आहे याचबरोबर जी संपूर्ण मतमोजणी झाल्यानंतर पाच व्ही व्ही पॅटची प्रत्यक्ष स्लीपची मोजणी आहे त्याच्याहीसाठी आम्ही व्ही सी बी कक्ष याची निर्मिती केलेली आहे त्याचबरोबर प्रत्यक्ष दरम्यान मीडिया कक्ष आहे तोही आम्ही निर्माण केलेला आहे आणि वैद्यकीय सुविधा कक्ष याची स्थापना आम्ही केलेली आहे यासाठी दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठीची मतमोजणीची संपूर्ण तयारीही झालेली आहे धन्यवाद